माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातील शेटफळे या आटपाडी तालुक्यातील एका गावामध्ये महावितरणकडून 33 केव्हीचं सबस्टेशन उभारण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 3.5 कोटी रुपये एवढा मोठा खर्च या सबस्टेशनवरती झाला आहे. 11 गावातील शेतकऱ्यांना या सबस्टेशनचा फायदा होणार आहे. पण सांगोला तालुक्यातील पाचेगाव या गावामध्ये ती लाईन जाते त्यासाठी 3 पोल टाकणं आवश्यक आहे आणि ते तिन्ही पोल हे वन विभागाच्या जागेमध्ये पडत आहेत आणि वन विभाग कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या 3 पोलला परमिशन देत नाही. त्यामुळं हे सगळं काम, एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहून हे काम अर्धं पडलंय. जवळपास त्या 11 गावातल्या सगळी लोक या विजेच्या कामापासून त्या ठिकाणी वंचित राहत आहेत. माझी तुमच्यामार्फत शासनाला विनंती आहे की वन विभागाला या 3 पोलचं काम करण्यासाठी ताबडतोब परमिशन देण्यासाठी त्यांना सूचना करावी. या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या शासनाच्या ठिकाणी.